आमोदा ते faijpur रस्त्यावरून एका वाहनामध्ये गोमांस वाहतूक केले जात होते. याची माहिती गोरक्षकांना मिळताच त्यांनी तातडीने हे वाहन थांबवले. हिंदुत्ववादी आमदार अमोल भाऊ जावळे यांना अधिवेशनात ही माहिती देण्यात आली. त्यांनी तातडीने या प्रकरणाची दखल घेत त्यांनी घटनास्थळी त्यांचे स्विच सहाय्यक योगेश साळुंके व जनसंपर्क अधिकारी संदीप पाटील यांना पाठवले आणि सदर वाहन आणि दोन जणांना faijpur पोलिसांच्या तातडीने ताब्यात देण्यात आले आहे. faijpur police ठाण्यामध्ये या प्रकरणी गुरुवार दिनांक 11 desember रोजी सायंकाळी 7 वाजता gunha दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. आमोदा ते faijpur रस्त्यावर एका वाहनामध्ये गोमांस तस्करी होत असल्याची गोपनीय माहिती गोरक्षकांना मिळाली. त्यांनी आमोदा गावाजवळ सदर वाहन रोखले आणि याची माहिती अधिवेशनात व्यस्त असताना हिंदुत्ववादी आमदार अमोलभाऊ जावळे यांना देण्यात आली. अमोल जावळे यांनी तातडीने घटनास्थळी त्यांचे स्विच सहाय्यक योगेश साळुंके व जनसंपर्क अधिकारी संदीप पाटील यांना पाठवले आणि परिस्थितीची जाणीव होताच आमदार अमोलभाऊ जावळे यांनी तातडीने सदर वाहन आणि हे दोन आरोपी faijpur police ठाण्यामध्ये पोहोचवण्याचे आदेश दिले. आता faijpur police ठाण्यात संबंधितांविरुद्ध gunha दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. yawal शहर व तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. yawal शहरामध्ये बापू डेअरीच्या वतीने मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू करण्यात आले आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी असून त्यांना दुधाला हमीभाव देखील दिला जाणार आहे. दूध संकलन केंद्र हे भुसावळ टी पॉईंट जवळील सागर चायनीजच्या मागे आहे. मा बिजासनी दूध संकलन केंद्र सुरू झाले असून अधिक माहितीसाठी या ठिकाणी जाऊन अजय धनगर यांच्याशी संपर्क शेतकऱ्यांनी साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार, मी अजय धनगर. yawal शहरामध्ये आता आपण जसं बापू डेअरी चालू केली आणि बापू डेअरीच्या माध्यमातून 2021 पासून आम्ही बापू डेअरी चालू करून लोकांना सेवा देण्याचे काम केलं व इथे लोकांनी आपल्याला बऱ्यापैकी प्रतिसाद दिला. मग इथल्या दूध संकलनासंदर्भातील काही विशेष की संकलन चालू करण्यामागचा उद्देश, कारण इथले जे दूध व्यावसायिक लोक आहेत त्यांच्या दुधाला वेळेवर पेमेंट भेटत नव्हतं, योग्य भाव भेटत नव्हता आणि पाहिजे तसा प्रतिसाद भेटत नव्हता. त्यांच्या या सर्व गोष्टी लक्षात घेता मी संकलनाचा निर्णय घेतला आणि आता हा 12/2025 पासून आपण संकलन क्षेत्रात पदार्पण केला आहे. तर संकलन क्षेत्रात पदार्पण करण्यामागचा उद्देश एवढाच आहे की इथल्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगल्यात चांगला आपल्याला भाव देता यावा व त्यांना वेळेवर त्यांचे पैसे देता यावेत आणि त्यांचं पुरेसं दूध आपल्याकडनं घेतलं गेलं पाहिजे. या सर्व उद्देशाने आपण संकलन क्षेत्रात आता उतरलेलो आहोत. आणि आपल्याकडून शेतकऱ्यांना जे आपल्याला सहकार्य करता येईल, म्हणजे आपल्याकडे नेहमी दूध टाकत असणारा शेतकरी आपण त्याला बँकेत खाते उघडून त्याला सोयीस्कर कर्ज कसं देता येईल किंवा त्याला मुबलक प्रमाणामध्ये चांगली ढेप आणि कमी भावामध्ये कशी देता येईल, त्यांना चांगल्या दुधासाठी चांगले पाळीव प्राणी कुठून आणि कसे उपलब्ध करता येतील, या सर्व गोष्टींचे मार्गदर्शन आपण या संकलन केंद्रामार्फत करणार आहोत. तरी मी इथल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती करतो की आपण आपला थोडक्यात फायदा करून घ्यायचा असेल तर कृपया एकदा माझ्याशी संपर्क करा व आपल्या संकलनाला भेट द्या, अशी आपणास विनंती करतो.